पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां मा शारदा. ओम नमः
पार्वती पते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की जय.
श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.
अलख निरंजन.
सद्गुरु
जनार्दन स्वामी महाराज की जय.
जनेश्वर
भगवान की जय.
हर हर महादेव.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर
महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
आदित्या नमः विष्णु ज्योतिषां रविरंशुमान् मरीचिर्मरुतामस्मि नक्षत्रा नमः शशि. हे बोलोनि तो कृपावंतो म्हणे विष्णु मे आदित्यांतो रवी मे रश्मिवंतो सुप्रभा माझी. मरुद्गणाच्या वर्गी मरीची म्हणे मे शारंगी चंद्र मे गगनरंगे तारा माझे. भज गोविंदं
बालमुकुन्दं परमानन्दं हरे हरे. भज गोविन्दं
बालमुकुन्दं परमानन्दं हरे हरे.
परमानन्दं हरे हरे.
परमानन्दं हरे हरे.
भज गोविन्दं बालमुकुन्दं परमानन्दं हरे हरे.
भज गोविन्दं बालमुकुन्दं
परमानन्दं हरे हरे.
शिवस्वरूप राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलींच्या कृपेनं, परमश्रद्धेय स्वामी माधवगिरी बाबांच्या कृपाशीर्वादाने आशुतोष भगवान जनेश्वराच्या 13व्या वर्धापन दिनानिमित्ताने चालू असलेला शिवपंचायतन यज्ञयाग सोहळा यज्ञाचा आज तिसरा दिवस आहे. सुंदर अशा प्रकारच्या यज्ञाच्या निमित्ताने प्रातःकालीन विधी पठण, सत्संग प्रवचन, आरती, हनुमान चालीसा, दिवसभर यज्ञाचं यज्ञकर्म, अन्नदान, संध्याकाळी आरती झाल्यानंतर यज्ञाचे प्रवचन, असा हा सोहळा गेल्या 12 वर्षापासून या ठिकाणी आपण करत आहोत. या कार्यक्रमाचं आयोजन संयोजन करणारे सद्गुरू साहेब ज्ञानेश्वर माऊली, समस्त ग्रामस्थ मंडळी, तरुण भक्त मंडळ, महिला मंडळ, पंचक्रोशीतील भाविक सर्वांच्या सहकार्यातून चालू असलेला हा सोहळा. या कार्यक्रमासाठी सद्गुरू साहेब आमचे उकरडे साहेब, सद्गुरू साहेब पिंपळे गुरुजी असतात, पण त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळं ते यावर्षी येऊ शकले नाही. भजनी मंडळामध्ये प्रवीण महाराज, कृष्ण महाराज, ज्ञानेश्वर पंडित, आमचे भगवान बाबा, सोनू महाराज, उपस्थित सर्व आपण भाविक भक्त, माता भगिनी. यज्ञाची दिव्य परंपरा आहे. राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊली बाबाजी सुद्धा दररोज 2 वेळेला बाबाजी आहुती करायचे, म्हणजे हवन करायचे स्वतः. सकाळी प्रातःकाली उठल्यानंतर बाबाजी कराग्रे वसते लक्ष्मी करमल्ले सरस्वती करमध्ये तो गोविंदम प्रभाते करदर्शनम, म्हणून आपल्या हातामध्ये तिन्ही देवाचं वास्तव्य आहे, त्या हाताचं दर्शन घेऊन नंतर भूमातेचं दर्शन घेऊन समुद्रवसने देवी पर्वतस्तन मंडले विष्णू पत्नी नमस्तुभ्यम पादस्पर्श क्षमस्व म्हणून त्या भूमातेची क्षमा मागायची. हे भूमाते, माझ्या पायाजवळ स्पर्श होणार आहे म्हणून तुम्हाला क्षमा कर. नंतर बाबाजी थोडंसं ध्यान करायचे, नंतर स्नान करायचे. स्नान करताना हे स्नान करायचे मंत्र आहेत. जर आपण स्नान करताना पुण्यसलिला सप्त नद्याचं स्नान स्मरण करत स्नान केलं तर काही अंशी आपल्याला त्या नदीमध्ये स्नान करायचं पुण्य मिळतं. म्हणून बाबाजी ते विधीमध्ये सगळं आहे. या विधीमध्ये स्नानाचे सुद्धा मंत्र दिलेले आहे. सकाळी सकाळी उठून आपण हाताचं दर्शन घेऊन तोही मंत्र ज्याचा आपण उच्चार केला तर तोही मंत्र आहे. म्हणून बाबाजी त्या मंत्राचं स्मरण करायचे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमन्दनात् मृत्युर्मुक्षीयमामृतात्. गंगे गंगे तुर्य योजनानं शतैरपि मुच्यन्ते सर्व पापेभ्यो विष्णु लोकस्य गच्छति पापोऽहं पापकर्मा पापात्मा पापसंभवा त्राहिमां कृपया गंगे सर्व पाप हरावह. म्हणून अशा प्रकारचे स्नानाचेही मंत्र स्नान झाल्यानंतर भस्म धारण करायचे. नंतर बाबाजी नित्यनेम विधी घ्यायचे. विधी झाल्यानंतर प्राणायाम करायचे. प्राणायाम झाल्यानंतर त्या ठिकाणी भूपाळी आणि नंतर एकनाथी भागवताचे त्या ठिकाणी ओव्या घेऊन बाबाजी प्रवचन करायचे.
आणि प्रवचन झाल्यानंतर नंतर बाबाजी आहुती करायचे, नंतर फलार घ्यायचे आणि लगेच बाबाजी म्हणायचे घ्या पालखी, चला कामावर, उठा आणि कामाला लागा, अशा प्रकारचं. म्हणून आपणही सकाळी सकाळी उठल्यानंतर प्रत्येकाने विधी ही घेतली पाहिजे. भगवान जनेश्वराच्या वर्धापन दिनानिमित्ताने आपण या ठिकाणी येतो, सामुदायिक विधी घेतो, कारण सामुदायिक भजनाला खूप अशा प्रकारचं महत्त्व आहे. असं म्हटलेलं आहे की सामुदायिक भोजन में और सामुदायिक भजन में बहुत आनंद होता है. म्हणून हे सामुदायिक या ठिकाणी आपण दररोज अनेक संप्रदाय आहेत, त्यामध्ये प्रत्येक धर्मानुसार प्रत्येक संप्रदायामध्ये प्रातःकालीन सायंकालीन प्रार्थना आहे. म्हणून सकाळी सकाळी उठल्यानंतर आपण भगवत स्मरण केलं पाहिजे. संत सांगतात संत वाङ्मयामध्ये, आरंभी आवडे आदरे आले नाम, तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम. जे लोक धार्मिक क्षेत्रात आहेत त्यांची सुरुवात चांगली होती भगवत स्मरणानं, पण जे भगवत मार्गात नाही त्यांची सुरुवात होती चहा पिण्यानं, नाही का, किंवा काहीचे पेपर वाचताना, आणि संध्याकाळ होती TV पाहता पाहता, मग काय भगवत स्मृती राहील. म्हणून सकाळी सकाळी उठल्यानंतर आपली सुरुवातच भगवत नामान, म्हणून विधीमध्ये पहिलंच भगवत नाम आहे ओम, भगवंताचे 8 नाम आहेत. म्हणून सुरुवात कशी झाली पाहिजे? भगवत नाम चिंतनानं. म्हणून भजनामध्ये वर्णन आहे, प्रारंभ आमचा कशाने होतो प्रारंभ?
प्रारंभ आमुचा प्रभात काळी शिवनामे होळी. प्रारंभ आमुचा प्रभात काळी शिवनामे होळी. असनावरती बैसुनी स्वामी चाले संजीवनी गायत्री. त्या मंत्राची धून ऐकुनी, त्या मंत्राची धून ऐकुनी जनते जागे होई. प्रारंभ आमुचा प्रभात काळी, प्रारंभ आमुचा प्रभात काळी शिवनामे होई.
हो, म्हणून विधीचा महिमा अनन्य साधारण आहे देव. दररोज आपण आपल्या घरामध्ये जर विधी घेतली, काही दोष असेल घरामध्ये ते सुद्धा नष्ट होतात.
असं श्लोक आहे, ग्रह भूत पिशाचाद्यम दुरादाशु पलायन्ते, काही राहणार नाही. घर परिसर आपला तो शुद्ध अशा प्रकारचा होऊन जाईल. म्हणून नित्यनेम विधी आपण आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून काही महिलांना, काही पुरुष मंडळ शिक्षण झालेलं नसेल तर त्यांना म्हणता येत नाही. म्हणून महत्त्वाचं आहे, तुम्ही जरी नाही शिकले पण आपल्या मुलांना मुलींना खूप शिकवा, नाही का? म्हणून तर बाबाजीने गुरुकुल काढले. कशासाठी? हे मुलं शिकतील, शिकल्यानंतर यांना ज्ञान होईल, नंतर मग सद्ग्रंथ वाचतील, सद्ग्रंथ वाचले तर आपल्या भारतीय संस्कृतीचा, हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार अशा प्रकारचा करतील. म्हणून बाबाजीने गुरुकुल काढले. आताचे गुरुकुल जर म्हटलं आहे का नाही 50,000 आहे का नाही 35,000, पण बाबाजीने जे गुरुकुल काढले त्यामध्ये कोणत्या प्रकारचे फी नाही. काढून
काढून वसती ग्रह गुरुकुल ते विनामूल्य सेवा हो.
काढून वसती गुरुकुल ते विनामूल्य सेवा.
भस्मांकित तनुकंतनाची,
भस्मांकित तनाची कफनी मिळविदुवा, जनार्दन कफनी मिळविदुवा.
आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनीची.
जय जय आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनीची.
काही काही झोपेतून उठल्यासून झाली कोण आरती, चला म्हणून पिठलं पोळे खायला. पण हे प्रमाण आहे म्हणून देवा. इथंही अभ्यासिका तयार केली तर काही फी आहे का? एका अभ्यासिकाचं उद्घाटन झालं आमच्या हातानं टेंभुर्णीला. चांगलं आहे, फी घेऊन का होईना, न करणाऱ्यापेक्षा बिचारे करतात, पण या ठिकाणी कोणत्याही प्रकारची फी नाही. पाठवलं पाहिजे आपल्या मुलांना. या ठिकाणी भगवान जनेश्वराचं दर्शन होईल, बाबाजींचं दर्शन होईल, नाही का, आणि अभ्यास होईल. मग कोणत्याही प्रकारची फी नाही. म्हणून आपल्याला जरी नाही वाचता आलं तर आपण मोबाईलमध्ये सुद्धा ऐकून ऐकून विधी आपोआप पाठ होऊ शकते. अनेकांची झालेले, म्हणून नित्यनेम विधीचं खूप असं महत्त्व आहे. आपण दररोज या ठिकाणी नित्यनेम विधीला बहुसंख्येनं येता. आपल्या मुलांना मुलींना सुद्धा सवय लावायची विधी घ्या. टेंभुर्णीला अनुष्ठान व्हायचं, तिथेही बरेचसे मुलं मुली अनुष्ठानला यायचे किंवा कार्यक्रम निर्विघ्न व्हावा म्हणून विधीचा पाठ करायचे, हनुमान चालीसा पाठ करायचे साहेब, नाही का, मागच्या महादेव मंदिरावर. आता आमच्या आदरणीय असे शेकडो उदाहरणं आहे.
पण तो मला खरंच आहे का म्हणून प्रमाण विचारायला उकरडे साहेबा चिरंजीव आले ते काल, सतीश गुरुजी आहे ना, ते पण हनुमान चालीसा 3-3 दिवस मौन धरून घ्यायचे सावरगावच्या यज्ञाच्या वेळेला. एक नाही, चांगल्या प्रकारचे शिक्षक आणि चांगल्या प्रकारचे वक्ते झाले. शिवचरित्र, अनेक चरित्र जे समाजसेवकांचे, देशभक्तांचे. परवा म्हणजे माझं बुलढाणा जिल्ह्यामध्ये सेगावच्या बाजूला शिवचरित्र होतं. ज्ञानदानासारखं श्रेष्ठ कार्याने शिक्षक झाले. कशामुळं? धार्मिक संस्कार, अभ्यास, नित्यनेम विधी घ्यायच्यात. बरेचसे मुले टेंभुर्णीला जेवढे मुले विधी घ्यायचे हनुमान चालीसा सगळे मुलं नोकरीला लागलेले. सोपान सर आपले शिंदे नाही का, बालूभाऊ सुरडकर, मुलीसुद्धा बऱ्याचशा मुलीने विधी पाठ केली. त्याही मुलींना चांगले नोकरीवालेच महादेव मिळाले नाही का.
मुखी म्हणा हो म्हणा विधी दिवस उगायच्या आधी. मुखी म्हणा
हो म्हणा विधी दिवस उगवायच्या आधी.
मुखी म्हणा हो म्हणा विधी भोजनाच्या आधी. मुखी
म्हणा हो म्हणा विधी भोजनाच्या आधी.
मुखी म्हणा हो म्हणा विधी झोपण्याच्या आधी. मुखी म्हणा
हो म्हणा विधी झोपण्याच्या आधी.
दास म्हणे मिळाली संधी, दास म्हणे मिळाली संधी, पुन्हा जन्म नाही कधी. जनहितकारक जन उद्धारक जनहितकारक
जन उद्धारक नित्य नियम विधी.
म्हणून देव अशा विधीनं अनेक आपल्या मनोकामना इच्छा पूर्ण होऊ शकतात, असा विधीचा महिमा आहे. म्हणून विधी ही प्रत्येकाने घेतली पाहिजे. नित्यनेम विधी सकाळ दुपार संध्याकाळ. बाबाजीने जीवनामध्ये ही विधीचा पाठ घ्यायचे. परमश्रद्धेय स्वामी माधवगिरी बाबा सुद्धा तीर्थयात्रा असेल, काही मंदिराची निर्मिती असेल, कोणत्याही मंदिराचं काम असेल तर बाबाजी त्या जागेवर पहिली विधी घ्यायला लावायचे. एवढा विधीचा महिमा आहे. म्हणून ज्या ज्या ठिकाणी विधी व्हायचे, आश्रमाला बऱ्याचशा जागा मिळाल्या, तिथे जागा अशा होत्या की तिथे अनेक प्रकारचे आणि दोष होते किंवा तर विधी घेत असताना बाबाजी म्हणायचे उंच स्पीकर लावा, तुताऱ्या लावा, की जिथपर्यंत विधीचा आवाज जाईल तिथपर्यंत सगळा परिसर जो आहे तो पवित्र होईल, शुद्ध अशा प्रकारचा होईल. म्हणून या नित्यनेम विधीला आपण खूप मोठ्या संख्येने येतो. म्हणून बाबांना अनुष्ठानामध्ये दोन उपक्रम जास्त आवडीचे आहेत, एक विधीचं निरूपण आणि दुसरं फलाराचं त्या ठिकाणी प्रवचन. बाबाची तब्येत ठीक नसल्यामुळं आपलं सगळं जवळजवळच, यज्ञशाळा जवळ, आवाज त्याचा त्रास होतो. म्हणून जरी बाबा या ठिकाणी अशा प्रकारचे ध्यान नसले पण असं आपण नेहमी एक म्हण ऐकतो, घार हेंडे आकाशी परितीचे चित्त पिल्लापासी. म्हणून सर्वांना दर्शन घेण्याची इच्छा असेल, जवळून बाबांना काही बोलायचं तर तुम्ही गोंधनखेडा आश्रमावर जाऊ शकता विधी आरती झाल्यानंतर, किंवा आज भगवान म्हणून भगवती देवीच्या कुंडामध्ये महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात म्हणून भगवतीचे गायत्री म्हणून हवन केलं जातं. बघा, काल दोन गायत्रीचं हवन झालं, गणेश गायत्रीचं आणि भगवती देवीच्या गायत्रीचं. तिसरं कुंड आहे भगवान विष्णूचं. तर भगवान विष्णू कुंडामध्ये नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात स्वाहा म्हणून विष्णू गायत्री म्हणून त्या कुंडामध्ये हवन केलं जातं. म्हणून श्रीमद भगवद्गीताचा 10वा अध्याय विभूती योग आहे. या अध्यायामध्ये भगवंतांनी 75 विभूती सांगितल्या, आपलं अस्तित्व. भगवंत सांगतात की <clears throat> मी आदित्यामध्ये त्या ठिकाणी विष्णू आहे. माऊली सुद्धा वर्णन करतात, हे बोलून तो कृपावंतो म्हणे विष्णू मी आदित्यांतो रवी मी रश्मवंतो सुप्रभा माझी. भगवान त्याचं एक नाव आहे विष्णू. आपल्या नित्यनियमविधीमध्ये सुद्धा बाबाजींनी चंद्रकांत या नावाच्या ग्रंथामधून भगवान विष्णूचे 8 नावं घेतलेले देवा. बाबाजी म्हणायचे, मी आंदरसुलला असताना गाडीभर ग्रंथ वाचले आणि त्याच्यामधून मौलिक मौलिक श्लोकाचं सुनियोजित नियोजन करून बाबाजींनी संकलन करून छोटासा ग्रंथ निर्माण केला, ते म्हणजे नित्यनियमविधी. जसं आपण हरिपाठ या ठिकाणी दररोज घेतो, पण जो काही नियम सांगितला, वेळ सांगितला, त्या वेळेत घेतलं पाहिजे. म्हणजे तिकडे यज्ञाची आरतीही व्यवस्थित झाली पाहिजे, की नाही? वेळेत हसा खेळा सुविचार पण शिस्त. हनुमान चालीसा झाल्याशिवाय कोणी उठायचं नाही, आता लक्षात ठेवा. एक तास जर प्रवचन करत असा ना मी, तर अर्धाच तास करू, आहे की नाही? तुम्हाला कंटाळायचं काम नाही. नाही तर तुम्ही वेळ द्या, 20 मिनिटात बोला, 19 मिनिटातच आम्ही आवरून घेऊ, आहे की नाही? 1 मिनिट आधी. पण हनुमान चालीसा झाल्याशिवाय कोणी जायचं नक्की ना?
नाही.
जर कोणी गेलं तर 11,000 रुपये दंड ना, तिथे CC camera लावेले आहे का नाही? तेवढं तरी देवीचं मंदिर होईल इकडं. काल आपल्या महिला मंडळामध्ये तसं महिलाला कोणत्याही क्षेत्रात पहिला मान दिलेला आहे शास्त्रात. भव संत वाङ्मयामध्ये कुळी कन्या, नंतर तुकोबाराय म्हणतात पुत्र होते जे सात्विक. मागच्याही काही वर्षापूर्वी यज्ञामध्ये आपल्या पूर्णाबाई यांनी आहे ना पंगत दिली होती वाटतं यज्ञासाठी. आणि काल.